विरोधकांचे आठ माजी नगरसेवक फुटल्याचा अमोल बाबर यांचा दावा कुणाला राजकारणात संपवण्यासाठी किंवा शह देण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत नाही तर विकासाच्या मुद्द्यावर बिटा नगरपालिकेची ताकदीनं निवडणूक लढवणार आहोत सत्ताधारी गटाचे आठ माजी नगरसेवक आमच्या पार्टीकडून निवडणूक लढवत आहेत अशी भूमिका शिवसेनेचे मा नेते माजी नगरसेवक अमोल बाबर यांनी स्पष्ट केले अमोल बाबर यांनी आज आमदार सुहास बाबरे यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते विटा नगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठी शिवसेनेकडून आज माजी नगरसेवक अमोल बाबर यांनी आमदार सुहास बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभाग क्रमांक दोन आणि प्रभाग क्रमांक नऊमधून उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी माजी सभापती विनय भंडारे सुनील मेटकरी प्रवीण साठे कृष्णात गायकवाड बिटा मर्चंट बँकेचे चेअरमॅन विनोद गुळवणी मंथन मेटकरी शरद बाबर श्रीधर जाधव सुरेश पाटील मे महेश मेटकरी भरत पवार माजी नगरसेवक अविनाश चौथे मुकुंद लकडे यांच्यासह हो शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्तेही उपस्थित होते माझ्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक नऊमधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे नगरपालिके निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या उट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व सव्वीस उमेदवार आणि नगराज पदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीन लढवून विकासाचं झंझावत निर्माण करून विटा शहरात एक वा वाद तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणून दे विधानसभा निवडणुकीचं आहे विधानसभेला साडेचार हजार मताधिक्य घेतलेलं आहे तुमचं म्हणणं खरं आहे पण ही निवडणूक एक अत्य अत्यंत वेगळ्या वानावर व चांगल्या परिस्थितीला गेलेले आहे त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं हो। आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे आठ नगरसेवक आमच्या आमच्या पार्टीतून आठ निवडणूक लढवत आहेत किंग मेकर म्हणून तुमचा अर्ज दाखल झाला आहे खरं माझंच काम नाही मी काय पहिल्यांदा निवडणूक दुक लोक राहिलेला आहे नगरपालिकेचा मागासून मी नगरसेवक होतो ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात सर्व त्या अपेक्षित होतं एवढ्या बेचाळीशी मतदेखील जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे दोन दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्व मताने स संमत होईल निकाल काय असेल तुम्हाला सांगितलं की चांगल्या मतदार केलं सर्व आमची पार्टी कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांस विकासाचाच मुद्दा बाकी कोणाला संपवायचा कोणाला जिरवायचे म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे जो विट्याचा विकास राहिलाय तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत ब्युरो रिपोर्ट एस एन मराठी विटा